C MARATHI, चर्चाही होणारच.
अंकली तालुका चिकोडी येथे डॉक्टर प्रभाकर कोरे कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची सदतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली आहे. राज्यसभेचे माजी सदस्य व केएलई शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेल्या या संस्थेनं चालू वर्षात मोठी भरारी घेतली आहे. या सभेसाठी राष्ट्रीय साखर कारखाना महासंघ नवी दिल्लीचे संचालक अमित कोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी सांगितलं की संस्थेने चालू वर्षात पंधराशे अकरा पूर्णांक अठ्ठावीस कोटी ठेवी संग्रहित करून तब्बल पंचवीस पूर्णांक तीस कोटी नफा कमवला. सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्याचा निर्णय घेण्यात आला. सध्या संस्थेकडे सत्त्याण्णव हजार सातशे सत्तावीस सभासद असून शेअर भांडवल एकशे चाळीस पूर्णांक त्र्याऐंशी कोटी, कर्ज व आगाऊ रक्कम एक हजार त्रेसष्ट पूर्णांक छप्पन्न कोटी, गुंतवणूक पाचशे एकोणसत्तर पाचशे एकोणऐंशी पूर्णांक छप्पन्न कोटी आणि वार्षिक उलाढाल तब्बल बावीस हजार शहात्तर पूर्णांक छत्तीस कोटी रुपये इतकी आहे. अमित कोरे यांनी सांगितलं की ग्रामीण भागात कमी व्याजदरात कर्ज सुविधा उपलब्ध करून देत संस्था राष्ट्रीयकृत बँकांशी स्पर्धा करते. लवकरच गोवा व महाराष्ट्रात शाखा सुरू होणार आहेत. कर्नाटकमध्ये सतरा नवीन शाखा उभारल्या जाणार आहेत. तसेच सभासदांच्या आरोग्यासाठी डॉक्टर प्रभाकर कोरे रुग्णालयातर्फे सेवा व अपघाती विमा योजना राबवण्यात येते. सभेत डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात सलग अठरा वर्ष रक्तदान करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच जास्त ठेवी व पिग्मी संग्रह करणाऱ्या धारवाड, नंदीकुरळी, हावेरी व बेळगाव शाखांच्या कर्मचारी व समिती सदस्यांचा गौरव झाला. सभेचे अध्यक्षपद महांतेश पाटील यांनी भूषवलं. यावेळी डॉक्टर प्रीती दोडवाड, बसवराज तटवडगी, विजय मेटगोड, सिद्धगौडा मगदूम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अहवाल वाचन महांतेश पाटील, विषय वाचन देवेंद्र कुरोशी, सूत्रसंचालन महेश निडुगुंदे तर आभार प्रदर्शन ज्योती तमगौड यांनी केलं. C MARATHIसाठी इंगळीहून राजू कोळे.